नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सुरणाचे काप. तर सुरण बारीक कापून पातळ कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला आपण टाकणार आहोत थोडी आमचूर पावडर, थोडी हळद, लाल तिखट आणि तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थित लावून ठेवून द्यायचंय. त्यानंतर हे फ्राय करण्यासाठी आपण इथे रवा घेतलेला आहे. ते रव्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं तिखट आणि हळद मीठ टाकणार आहोत. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. 5-1 मिनिटांनी आपण तवा गरम करून त्याच्यावरती हे व्यवस्थित कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे. तेल गरम झालेले आहे, ह्यात आपण रवा लावलेले सुरणाचे काप टाकूया आणि छानपैकी खरपूस तळून घेऊया. मारून घेऊया दुसऱ्या साईडने आणि तिथूनही व्यवस्थित तळून घेऊया. याप्रमाणे सुरणाचे काप तळून झालेले आहेत. असेच सर्व आपण करून घेऊया. मंडळी, छानपैकी सुरणाची कापं आपली तयार झालेली आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.